राधानगरी तालुक्यात तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तालुक्यातील तुरंबे, कसबा तारळे, कसबा वाळवे गावात विविध मान्यवरांसह शिवप्रेमींकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. तर राशिवडे इथं शिवप्रतिमेचे पूजन झालं. पारंपरिक वाद्याच्या गजरात पालखी सोहळाही संपन्न झाला. गावातील वातावरण शिवमय झालं होतं. राधानगरी तालुक्यात शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तुरंबे इथं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गहिनीनाथ मंदिरापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत शिवछत्रपतींच्या पालखीची शोभायात्रा काढली. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांमुळे गावातील वातावरण शिवमय झालं होतं. ग्रामपंचायतीकडून स्वराज्य ध्वज उभा करण्यात आला. ग्रामपंचायत प्रांगणात शिवस्वराज्य ध्वजाचं पूजन सरपंच दयानंद कांबळे यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विविध संघटनांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अभिषेक घालून दिवसभर विविध उपक्रमांनी राज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन ज्येष्ठ नेते शामराव भावके, सरपंच दयानंद कांबळे यांच्या हस्ते झालं. शिवराज्याभिषेक सोहळा पार पाडण्यासाठी राजेश भंडारी, लहुजी जरग, वैभव तहसीलदार, नामदेव किल्लेदार, बजरंग दल अध्यक्ष प्रदीप सूर्यवंशी, विवेक तावडे, तन्मय एरुडकर, ग्रामविकास अधिकारी वसंत पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि तरुण मंडळाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.